Beed online ज्ञानभूमीत आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी घटना घडली आहे. एक दुःखद आहे तर एक सुखद आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर एका व्यक्तीपासून चार ते पाच व्यक्तींना जीवदान मिळालंय. या जीवदान मिळण्याच्या पाठीमागं बीडचे प्रसिद्ध डॉक्टर सुरेश मुंडे आणि त्यांचे नातेवाईक नक्कीच खंबीरपणे उभे राहिलेत. काय घटना आहे, काय घटना घडली होती, त्या पाठीमागं कसं उभा राहिलं गेलं आणि एक नव्हे दोन नव्हे तर शेकडो डॉक्टर, अनेक पोलीस अधिकारी, पाहिलं गेलं तर विमानाची सुद्धा सेवा या घटनेमध्ये पाहिली गेली, ती अतिशय काळजीपूर्वक. काय घटना होती, काय म्हणतात बीडचे डॉक्टर, पहा तुम्ही. नेमकं अवयवदान नेमकं काय असतं आणि ब्रेन डेड म्हणजे नेमकं काय, काय सांगाल?
अवयवदान म्हणजे ज्यावेळेस आपलं मेंदू निकामी होतो, ज्याला आपण कोमा कंडिशन म्हणतो, ज्यावेळेस आपलं हृदय चालू असतं परंतु आपला मेंदू निकामी झालेला असतो, अशा कंडिशनला किंवा अशा स्टेजला आपण ब्रेन डेड असं डे घोषित करतो आणि त्या स्टेजला आपण कोमा ही कंडिशन म्हणलं जातं. जे आभिमान नागरगोजे आहेत ते माझे गाववाले आहेत, ते माझे अतिशय जवळचे नातेवाईक पण आहेत आणि त्यांचे जे जावाई आहेत शरद मुंडे म्हणून, तर ते माझे क्लासमेट आहेत. लहानपणापासून आम्ही एकत्र आहोत.
ज्यावेळेसपासनं आम्ही एकत्र आहोत त्यावेळेसपासनं अधूनमधून आमची भेट व्हायची. योगायोगानं दोन ते तीन दिवसापूर्वी ते बीडला आले व त्यांनी मला फोन केला की म्हणले, डॉक्टर साहेब मी बीडला आलो आहे, मला थोडा वेळ तुमच्याशी भेटायचं आहे. म्हणलं या. मग शरद मुंडे माझ्याकडे आले व ते म्हणले, आपण शिवाजीराव या हॉस्पिटलला जाऊन डॉक्टर अरुण बडे यांना भेटू, माझे सासरे तिथं ॲडमिट आहेत. म्हणलं ठीक आहे, आपण जाऊ. मग आम्ही संध्याकाळच्या वेळी म्हणजे आल्याबरोबर लागलीच आम्ही दहा मिनिटामध्ये, ते म्हणले ते सिरियस आहेत, मला त्यांनी सांगितलं. मग मी म्हणलं चला लागलीच जाऊ आपण. मग मी आणि शरद मुंडे आम्ही दोघंजण शिवाजीराव हॉस्पिटलला गेलो. डॉक्टर अरुण बडेंशी चर्चा केली. डॉक्टर अरुण बडे यांनी सांगितलं की ते गावाकडे त्यांना हार्ट अटॅक आला, त्याच्यानंतर त्यांना लागलीच आपल्या हॉस्पिटलला घेऊन येण्यात आलं. त्यानंतर त्यांनी आटोकाटीचे प्रयत्न करून त्यांना सी पी आर देऊन, म्हणजे जी एमर्जन्सी मॅनेजमेंट असते असं देऊन त्यांना लागलीच ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं व त्यांच्यावर अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करण्यात आली. अँजिओप्लास्टी केल्यामुळे त्यांचे हृदय चालू झाले. त्यांचे हृदय चालू झाले हे अतिशय सुखद गोष्ट होती, कारण का तर पेशंट गेल्यातच जमा होता, परंतु इतक्या अर्जंट ट्रीटमेंट मिळाल्यामुळं त्यांचा जीव वाचला होता. परंतु त्याच्या चार ते पाच तासानंतरच त्यांना सेरेब्रल हिमरेज झालं, ज्याला आपण थोडक्यात म्हणता म्हणता येईल पक्षघात झाला, म्हणजे मेंदूमध्ये रक्तस्राव झाला व ते ब्रेन स्टेमच्या लेवलला झाला. म्हणजे ज्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाच्या सगळ्या फंक्शन आपल्या बॉडीचे काम करत असतात, तर त्या ठिकाणी रक्तस्राव झाल्यामुळं त्यांचं ब्रेन डेड झालं. तर मग डॉक्टर बडेंशी मी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की सर, पेशंट कोम्यामध्ये गेलेला आहे आणि आता फक्त हृदय चालू आहे आणि हृदय चालू असल्यामुळं बाकीचे ऑर्गन काम करत आहेत. तर मग मी डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर माझा मित्र जो आहे तर शरदला मी थोडं खाली बोलवलं. आमच्या गावातली बरीचशी मंडळी होती, पण म्हणलं आता सर्वांना बोललं तर त्यांनी काहीतरी वेगळं वाटेल. त्याच्यामुळं शरद हा माझा मित्र असल्यामुळं मी त्याला म्हटलं, मी तुला एक महत्त्वाचा सल्ला देऊ इच्छितो. तर तो म्हटला काय? ते म्हणलं बघ, म्हणलं मी रोज, मी एक डॉक्टर आहे, मी रोज शंभर पेशंट बघतो म्हणलं ओपीडीमध्ये. कित्येक रुग्ण असे असतात ज्यांना किडनी फेल्युअरमध्ये असतात, हार्ट फेल्युअरमध्ये असतात, हृदयाच्या फेल्युअर, फुफ्फुसाच्या फेल्युअरमध्ये असतात, कुणाला डोळ्यांनी दिसत नसतं, तर कुणाला पॅनक्रियाचा त्रास असतो. तर असे भरपूरसे असंख्य रुग्ण माझ्या ओपीडीमध्ये रोजचे येतात आणि अशा भरपूरशा ते गोळ्या खात असतात. तर मी शरदना यांना असा सल्ला दिला की म्हणलं हे जे तुझे सासरे आहेत, जे की माझे नातेवाईक पण आहेत, तर आपण यांचं ऑर्गन डोनेशन, ज्याला आपण अवयवदान ज्याला म्हणतो, तर याच्यासाठी आपण पुढाकार घेऊया का? तर शरद मला शरद कमी शिकलेला आहे, दहावी अकरावी पा पास झालेला आहे आणि त्यांनी फौजमध्ये एकदम अवघ्या सोळाव्या वर्षी भरती झालेला आहे आणि तो रिटायर झालेला आहे फौजमधून. त्याच्यामुळं त्याला देश व देशावरचं प्रेम, मनुष्यावरचं प्रेम याबद्दल सर्व गोष्टी अवगत आहेत आणि त्याला एक ह्युमॅनिटीचा टच खूप चांगला आहे. त्यामुळे तो म्हटला, डॉक्टर साहेब तुम्ही जसं डिसिजन घेताल त्याच्यात मी तयार आहे. तर मग मी त्याला असा सल्ला दिला की म्हटलं आपण अर्जंट एक निर्णय घेऊ, यांचं ऑर्गन डोनेशनसाठी आपण लागलीच छत्रपती संभाजीनगर इथं फोन करू आणि तिथल्या डॉक्टरांशी, तिथल्या जी ही जी टीम असते ऑर्गन डोनेशनची याच्याशी कॉन्टॅक्ट करू आणि यांचं ब्रेन डेड सोडून बाकीचे सर्व अवयव काम करत आहेत. तर मग अशा वेळी मग त्यांनी होकार दिल्यानंतर आम्ही लागलीच औरंगाबादला सिग्मा हॉस्पिटलशी संपर्क केला. तिथं श्रीकांत देशपांडे म्हण श्रीकांत देशपांडे म्हणून जे आहेत तिथले मेन कोऑर्डिनेटर, त्यांच्याशी संपर्क केला. नंतर मग आम्ही लागलीच कार्डियक ॲम्ब्युलन्सची अरेंजमेंट केली. पण या सर्व गोष्टीसाठी महत्त्वाचं असतं घरच्यांचं सहमती. तर जे अभि मुंड नागरगोजे आहेत त्यांच्यावर इतकं मोठं संकट, आता सहा महिन्यापूर्वी त्यांच्या मोठ्या मुलाचा मृत्यू झाला आहे. आता सा आठ दहा दिवसापूर्वी त्यांच्या दुसऱ्या मुलाच्या पायावर ग्राइंडर उडून लागलं आणि त्यांच्या पायाचं हाड मोडलं. तर त्याचं ऑपरेशन मीच केलं पंधरा वीस दिवसापूर्वी. आणि आता हा तिसरी घटना त्यांच्या घरामध्ये म्हणजे एवढी दुखद की त्यांना स्वतःला हार्ट अटॅक आला आणि ते ब्रेन डेड झाले. तर मग अशा वेळी मग उरलं होतं फक्त नागरगोजे साहेबांचा मुलगा आणि माझ्या मित्राची मिसेस, म्हणजे दोनच, एक मुलगा आणि एक मुलगी. मग त्या दोघांची सहमती खूप गरजेची होती. तर मग सुभाष शरदनं आणि मी काय केलं, तिथं दोघांनाही फोन केले आणि त्यांची सहमती घेतली. मग आम्ही लागलीच कार्डियक ॲम्ब्युलन्स अरेंज केली आणि कार्डियक ॲम्ब्युलन्स अरेंज करून अभिमानरावांना आम्ही लागलीच औरंगाबादला शिफ्ट केलं. सिग्मा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं जे जे काय तपासण्या प्रोसिजर सगळं असतं ते पूर्ण केलं. नंतर डॉक्युमेंटेशन पूर्ण केलं व अवयदावा अवयवदानाचा निर्णय घेतला.
नक्कीच पाहिलं गेलं तर ही घटना आहे ती दुःखद आहे, मात्र सुखद सुद्धा आहे, कारण एक जीव गेला तर त्या जीवापासून अनेकांना जीवदान मिळाले. सर, प्रत्यक्षारोपण जे अवयवदान आहे ती प्रक्रिया कशी असते आणि किती मिनिटांमध्ये असते आणि ती कशी केली जाते आणि त्यांचं जे काय अवयवदान आहे ते कुठे कुठे गेलं, एक थोडक्यात काही माहिती आहे?
तर मी तुम्हाला थोडक्यात असं सांगेल की अभिमानरावांचं ऑपरेशन थिएटरला त्यांना घेतलं, सकाळी साडेनऊ दहाच्या सुमारास घेतलं. तिथल्या टीमने कोऑर्डिनेट केलं. फुफ्फुसाची रिक्वायरमेंट जी आहे, फुफ्फुसाचं अवयवदान जे जे होतं तर ते सेंट रिलायन्स हॉस्पिटल मुंबईला लागणार होते फुफ्फुसं दोन्ही, तर तिथं टीमने तिकडच्या तिथं कोऑर्डिनेट केलं. दो किडनी जी होती ती छत्रपती संभाजी नगरमध्येच लागणार होती. लिव्हर जे होतं ते सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्येच लागणार होतं. त्यांचे जे दोन्ही डोळे होते, ज्याला आपण रेटाना म्हणतो, रेटाना पण तिथंच लागणार होत्या. आणि अशा प्रकारे त्यांचे सात ते आठ organs at a time donate करण्यात आले व त्याच्यासाठी ग्रीन कॉरिडॉर डेव्हलप केला गेला. दीडशे सैनिक म्हणजे पोलीस प्रोटेक्शन असतं त्याच्यासाठी रोडवर उभा करण्यात आलं व फुफ्फुस लागलीच काढल्याबरोबर एअर ॲम्ब्युलन्सने छत्रपती संभाजीनगरच्या एअरपोर्टहून मुंबईच्या एअरपोर्ट पुढे रवाना करण्यात आलं व किडनीचं प्रत्यारोपण जे म्हणतो आपण ज्याला आपण, तर ते दोन्ही किडन्यांचं प्रत्यारोपण सिग्मा हॉस्पिटलमध्येच करण्यात आलं. लिव्हर ट्रान्सप्लांट सुद्धा सिग्मा हॉस्पिटलमध्येच करण्यात आलं व डोळ्यांचं पण तिथंच डोनेट करण्यात आले. तर अशा प्रकारे त्यांना एकाच वेळी भरपूरसे अवयव देण्याचं हे मिळालेलं आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर जी हृदय असतं ते विशाल असलं पाहिजे, कारण हृदय दान करायचं म्हटलं तर नातेवाईकांना सुद्धा तेवढ्याच उदार होऊन हृदय सुद्धा तेवढ्याच हिमतीनं दम धरून ते दान देण्यासाठी ऐपत जी आहे ती नातेवाईकांची खरंच असली पाहिजे, कारण त्या पाठीमागं एक नव्हे दोन नव्हे तर अनेकांचा जीव वाचलाय. मात्र ही पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी, मत परिवर्तन करण्यासाठी ज्या डॉक्टरांनी खऱ्या अर्थानं मदत केली गेली, प्रत्यक्षारोपण करण्यासाठी ज्या डॉक्टरांनी मदत केली, ते अवयवदान या घटनेवरून त्या हॉस्पिटलवर नेण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ती अत्यंत सेकंदावर चालते. एकंदरीत पाहायला गेलं तर सर, जीव हा सेकंदात जातो आणि सेकंदात येतो. नेमकं वाचवण्यासाठी कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये थोडी काय गडबड झाली तर काय प्रक्रिया होते?
बघा, अवयवदान करणे म्हणजे हे काही सोपं काम नसतं, कारण का त्यावेळी ज्या पेशंटचं अवयव काढत काढत असतात त्याच वेळी ज्या पेशंटला त्याचं प्रत्यारोपण करायचं असतं त्याची त्याला सुद्धा त्या दुसऱ्या टेबलवर घेतलेलं असतं आणि ह्याचा अवयव काढून विदिन काही टाइमामध्ये ते त्याच्या शरीरामध्ये प्रत्यारोपण करायचं असतं. त्याच्यामुळे हे खूप क्रुशियल टाइम असतो आणि खूप मोलाचा टाइम असतो. तर अशा वेळी हे काम अतिशय गुंतागुंतीचं आणि अवघड प्रक्रिया असते ही सगळी. तर ही सर्व जुळवून आणणे आणि या सर्व गोष्टीला शेवटपर्यंत पोहोचवणे हे अतिशय कौशल्याचं आणि खूप मेहनतीचं काम आहे. मागच्या दोन महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये काही हॉस्पिटलचा जर आपण डेटा बघितला तर वीस ब्रेन डेड पेशंट होते, वीस ब्रेन डेड. परंतु एज्युकेशन किंवा साक्षरता नसल्यामुळं त्या व्ही सी पेशंट ब्रेन डेडचे पेशंटने त्या सर्व नातेवाईकांनी त्या पेशंट्सना घरी घेऊन गेले. एकाही पेशंटच्या नातेवाईकाने अवदा अवयवदान करण्याचा निर्णय घेतला नाही. परंतु आम्ही छोट्याशा गावातून आलेलो आहोत आणि मी एक डॉक्टर असल्यामुळं आणि माझा मित्र समजदार असल्यामुळं आणि तो फौजमध्ये काम करत असल्यामुळे आणि पेशंटच्या घरचेही तेवढे आमच्यावर विश्वास ठेवणारे असल्यामुळं तो निर्णय घेण्यात आला.
नक्कीच पाहिलं गेलं तर शासन प्रशासन जरी जनजागृती करत असलं तर ती कागदावर केली जाते, मात्र प्रत्यक्षात अशी अंमलबजावणी करणं आणि ती तडीस नेणं, खऱ्या अर्थानं जीव वाचवणं हे डॉक्टरांचंच काम आहे. तर हे होते बीडमधील प्रसिद्ध रेणू हॉस्पिटलचे सर्वासर्वे प्रमुख असले डॉक्टर सुरेश मुंडे सर यांच्याशी आपण या संदर्भामध्ये सविस्तर माहिती घेतली आहे. खऱ्या अर्थानं अवयवदान करणं आणि अवयवदान करण्यासाठी जी हिंमत असते ती हिंमत जुटून देणं किंवा त्या माणसाचं मन परिवर्तन करणं हीच खरी काळाची गरज आहे. येणाऱ्या काळात नक्कीच आभिमान नागरगोजे हे आपल्यात नसले तरी, शरीर नसले तरी ते अवयवदानाच्या घटनेतून अवयवदान त्यांचं जिवंत आहे या मनामध्ये नातेवाईकांच्या, सर्व नातेवाईकांच्या आणि मुलामुलींच्या नक्कीच मनामध्ये ते असणार आहेत, ते आपल्यासोबत असणार आहेत. त्यामुळं तुम्हीही अशा घटनेत जर आपला जवळचा कोणी एखादा असा प्रसंग आला तर नक्कीच मदत करा आणि इतरांचा जीव वाचवण्यासाठी मदतही केली पाहिजे, पुढं आलं पाहिजे. नक्कीच या ठिकाणी या माध्यमातून आपणास आवाहन करतो.